नमस्कार सर्व शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचे औसा, लातूर, उदगीर या बाजार समित्यांचे दुपारनंतरचे सोयाबीन बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक एकोणीस एप्रिल दोन हजार पंचवीस. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे औसा. कमीत कमी दर आहेत चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे उदगीर. कमीत कमी दर आहेत तीन हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे नव्वद रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे चाळीस रुपये. तर आज लातूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला सर्वाधिक दर मिळालेला आहे. असेच सोयाबीनचे व्हिडिओ दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.